अनैतिक संबंधातून तरुणाचा धारधार चाकून खून, अवघ्या 24 तासात shirpur taluka पोलिसांनी केली गुन्ह्याची उकल. पत्नीशी असलेल्या अनैतिक संबंधातून पतीनेच मित्राला सोबत घेऊन 26 वर्षीय तरुणाचा खून केल्याची घटना shirpur taluka police ठाणे हद्दीतील तेलाम येथे घडली आहे. मात्र अवघ्या 24 तासात shirpur taluka पोलिसांनी गुन्ह्याची उकल करीत दोन आरोपींना बेड्या ठोकल्यात. दिनांक 12/9/2025 रोजी सकाळी सुमारे 6 वाजता dhule जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील तेल्यामहू गावाजवळ अज्ञात इसमांनी नानासिंग साहेजा पावरा, वयवर्ष 26, राहणार तेल्यामहू, पोस्ट कोडीद, तालुका शिरपूर याचा धारदार चाकून गंभीर जखमी करून खून केला. ही घटना कोडीद गावापासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर दुर्गम आणि निर्जन ठिकाणी नाल्यावर घडली. नानासिंग पावरा मयत असून त्यांचा भाऊ लक्ष्मण सोहजा पावरा यांनी shirpur taluka police ठाण्यात फिर्याद दिली. तक्रारीवरून शिरपूर police ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023 कलम 103(1) अंतर्गत गुन्हा नोंद केला आहे. गुन्हा रात्रीच्या वेळी निर्जन भागात दुर्गम ठिकाणी घडल्यामुळे सुरुवातीला तपास करणं कठीण झालं. मात्र गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी मुकेश रूपसिंग पावरा, राहणार तेल्यामहू यास ताब्यात घेतलं आणि सखोल विचारपूस केली. मुकेश पावरा यांनी सुरुवातीला कोणतीही माहिती दिली नाही. दरम्यान एका प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराच्या माहितीनुसार आणि चौकशी दरम्यान मुकेश पावरा आणि बागलसिंग नानुराम पावरा यांचे उत्तर तफावतपूर्ण असल्याचं लक्षात आलं. त्यानंतर पोलिसांनी कटाक्षानं विचारपूस केली असता दोघांनी अखेर संगनमतानं नानासिंग पावरा यांचा खून केल्याचं कबूल केलं आहे. ही कारवाई police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय police अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक जयपाल हिरे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. या कारवाईत police उपनिरीक्षक मिलिंद पवार, police उपनिरीक्षक सुनील वसावे, police उपनिरीक्षक मनोज कचरे, संजय चव्हाण, संदीप ठाकरे, रमेश माळी, राजू ढिकले, मोहन पाटील, रणजित वळवी, त्याचबरोबर योगेश मोरे, संजय भोई, सुनील पवार, धनराज गोपाळ, स्वप्नील बांगर, विजय धिवरे, कृष्णा पावरा यांच्या पथकाचा सहभाग होता. पोलिसांनी फक्त 24 तासात गुन्हा उघड करून दोनही आरोपींना ताब्यात घेतलं असून पुढील तपास police उपनिरीक्षक मिलिंद पवार हे करत आहेत.
काल दिनांक 12/9/2025 रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास नानसिंग साहेजा पावरा, राहणार तेल्यामहू, पोस्ट कोळी या ठिकाणचा जो एक इसम होता, त्याला तेल्यामहू गावाजवळ अज्ञात इसमांनी धारदार चाकूने गंभीर जखमी करून जीवे ठार मारले होते. त्याच्याबाबत त्याचा जो भाऊ आहे त्याच्या भावाची तक्रार दाखल करून police स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि ह्या गुन्ह्याचा तपास करत असताना घटनास्थळ हे अतिशय दुर्गम अशा भागात होतं. घटना ही निर्जन स्थळी आणि रात्रीच्या वेळेस घडलेली होती. त्याच्यामुळे या गुन्हा उघडकीस आणणं हे पोलिसांसमोर फार मोठं आव्हान होतं. आणि तशा वेळेस आम्ही तपासामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली की जो या गुन्ह्यातील मुख्य आरोपी आहे मुकेश रूपसिंग पावरा याच्या पत्नीशी जो मयत आहे त्याचे अनैतिक संबंध असल्याचा मुकेश याला राग होता आणि त्या रागाच्या अनुषंगाने त्याने हा गुन्हा केला असावा अशा प्राथमिक माहितीच्या आधारे आम्ही मुकेशला ताब्यात घेत त्याच्याकडे मागील 10-15 तासापासून चौकशी करत होतो. परंतु मुकेश अतिशय अट्टल असा गुन्हेगार पद्धतीची त्याची विचार करण्याची एक मानसिकता आहे आणि त्याने एक स्टोरी बनवलेली होती की आपण पोलिसांना कोणत्याही परिस्थितीत गुन्हा कबूल करायचा नाही. इतर कोणतेही पुरावे नसल्यामुळे आम्ही त्याला विचारत होतो, परंतु तो अतिशय फर्मली काही गोष्टींची उत्तरं देत होता आणि त्याच्यामुळे आम्हाला नक्की त्याने गुन्हा केला किंवा काय याच्याबद्दल थोडी शंका निर्माण होत होती. त्याच वेळेस अजून एक जो कोणत्याही गुन्ह्यामधली एक कडी जी नाजूक कडी असते, वीक कडी, ती वीक कडी आम्ही शोधली आणि त्याच्यानंतर आम्हाला ह्या गुन्ह्यातील जो दुसरा त्याचा साथीदार होता ज्याच्या मदतीने बागलसिंग नानूसिंग पावरा, तर याला ज्यावेळेस आम्ही प्रश्न उत्तर केले त्यावेळेस तो थोडा विचलित झाला आणि मग कालांतराने त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. आणि पुन्हा मग जो मुख्य आरोपी आहे मुकेश पावरा याला विचारल्यावर त्याने सुद्धा ह्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. अशा प्रकारे सदरचा गुन्हा shirpur taluka police स्टेशनने 24 तासात उघड केलेला आहे. माननीय सर्व police अधीक्षक सर, अपर police अधीक्षक सर, SDPO sir या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे.
Loknayak news.